आज प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी जगत असून कोणालाही कोणाची दया येत नाही. आपल्या ताटात कसं जास्त येईल असा विचार प्रत्येक व्यक्ती करत असताना अशा स्वार्थी जगात रुग्णसेवक म्हणून गोपाल पाटील अरबट निस्वार्थी सेवा करतात. यांना समाजातील चांगल्या लोकांनी साथ दिली पाहिजे व समाजाचं भलं केलं पाहिजे, असं प्रतिपादन अंजनगाव येथील देवनाथ पीठाचे प्रमुख जितेंद्रनाथ महाराज यांनी केलं. दर्यापूर येथील कृषी भवनात शिवसेना दर्यापूर तालुका व गोपाल पाटील अरबट मित्र परिवार यांच्या वतीनं हजारोंच्या उपस्थितीत वाढदिवस अभिष्टचिंतन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आयोजित निशुल्क रोगनिदान शिबिर व मोफत चष्मे वाटप शिबिराचा हजारो रुग्णांनी लाभ घेतला व युवकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवसेना उपतालुका प्रमुख मनोज गव्हाणे व अश्विनी आरबट यांनी केलंय. त्या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.